शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये 1 एप्रिलपासून सेटटॉप बॉक्स न बसवल्यामुळे केबल नेटवर्कचे कोणतेही कार्यक्रम दिसत नसल्यामुळे सर्व ग्राहकांनी FM, mobile तसेच न्यूजपेपरचा आधार घेतला. पहा SBN मराठीचे प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांचा स्पेशल रिपोर्ट. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागात गेल्या 4 दिवसांपासून केबल TV चॅनेलचे सर्व कार्यक्रम बंद करण्यात आले आहेत. TV channel पूर्ववत सुरू करण्यासाठी सेटटॉप बॉक्स बसवल्याशिवाय चॅनल सुरू होणार नसल्याचे केबलधारकांनी ग्राहकांना कळवल्याने तालुक्यातील सर्व केबल चॅनल गेल्या 4 दिवसांपासून बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील शेडगेवाडी, चरण, आरळा, मंदूर आदी बाजारपेठांच्या ठिकाणी ग्राहक FM रेडिओचा सर्रास वापर करताना दिसत आहेत. FM radio पानटपरी, हॉटेल, किराणा माल दुकान, कापड दुकानांमध्ये दिवसभर सुरू असतानाचे चित्र या परिसरात पाहावयास मिळत आहे. तर प्रवासी, पर्यटक मोबाईलच्या FM रेडिओचा वापर करताना दिसत आहेत. तर वाचक वर्ग न्यूजपेपरच्या स्टॉलवर गर्दी करताना पाहावयास मिळत आहे. एकंदरीत या परिसरात केबल नेटवर्क बंद असल्याने ग्राहकांची गैरसोय झाली आहे. शेतीच्या मशागतीची कामे करून थकून आलेल्या शेतकरी वर्गांना विरंगुळा म्हणून केबल नेटवर्कवरील ठळक बातम्या, मालिका, सिनेमा बघता येत होते. परंतु गेल्या 4 दिवसांपासून केबल नेटवर्क बंद झाल्याने लोकांना FM radio तसेच न्यूजपेपरच्या बातम्यांवर समाधान मानावे लागत आहे. शिवाजी कुंभार, SBN Marathi, Shirala.